नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Hitesh Dawal या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज Tulsi विवाह आहे. तर आपल्या गणपती मंदिरात आणि आमच्या चौकात देखील तुळशीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर तो कशा प्रकारे केलेला आहे, चला तर मग तो पाहूया.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लादं मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजन नामके गणपती कुर्यात् सदा मंगलम. वधूवर्यो शुभं भवतु. शुभमुहूर्त सावधान. गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णान पूर्णजले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम. वधूवर्यो शुभं भवतु. शुभमुहूर्त सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा देऊभे वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम. रघुवर्यो शुभं भवतु शुभमूर्त सावधान. वाजंत्री सावचित्त सावधान. वराडी सावचिंत सावधान. कुलदेवता शुभचिंतन सावधान. ओम श्री गणेश देवता शुभचिंतन सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहस्मरामि. शुभं भवतु शुभमूर्त सावधान. हो. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु महाविष्णुदेवताय नमो नमः. ओम राधा रमणाय नमो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं च समर्पयामि. देवादिदेवा पाणी द्या. ओम प्राणाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहं व्यानाय स्वाहं उदानाय स्वाहं ब्रह्मणे नमः स्वाहा. ओम Tulsi देवताय नमो नमः. राधा कृष्ण देवताय नमो नमः. प्रसाद नैवेद्यं च समर्पयामि.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मृडुं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं
विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोराङ्गणसंस्थितं गणपति
कुर्यां सदा मंगलं शुभमंगल सावधान.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेन्द्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेगवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलं शुभलग्न सावधान। धन्वन्तरी चन्द्रमा काम कामदुरासुरेश्वर गजो रम्भादिदेवाङ्गना अष्टसप्तमुखो हरिधनु शङ्खो मृदं चामुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्वन्तो मङ्गलं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान। घेऊनिया वाघरा गृहतटे मधुपर्कपूजन करा अंतं पाटते धरा दृष्टा दृष्टवद्यवरान करिता दोघे करावी उभी वासन्ने बहुकल्पना न करणे लक्ष्मीपते मङ्गलं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान। रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे। भो राम मामुद्धरं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान।
सावधान सावधान।
ए या वहिनी, पाय पडा. रस्त्यात पाय सटकतोय का तिथे? थंड आहे.
शालू डान्स शिकले मी. उरणमध्ये अडकली आहे.
अजून एक जावई येऊ दे रे बाबा.
होय महाराजा.
जाधवांच्या घरी सनई चौकडे वाजू दे रे बाबा.
होय महाराजा.
आणि कोण अजून आहे? आणि सोन्या नाही काय स्वप्नील.
स्वप्नील झालं.
नाही, सून आणि जावई दोन्ही
जाधव घराण्यात, जाधव घराण्यात सून आणि जवाई येऊ दे रे.
सांगितलं ना मी.
नाही, आणि 11वी 12वीची मुलं शिकणार आहेत तरी चांगल्या मार्काने पास होऊ देत रे.
पण मोबाईल पासून लांब राहू दे रे महाराजा.
उत्कृष्ट मार्काने पास होऊ दे रे बाबा.
होय महाराजा.
नंबर येऊ दे रे बाबा.
होय महाराजा.
येऊ दे रे.
ती बघ ना रहिवाशी.
हा, नंदी प्रवासी.
आणि ज्ञानदीप रहिवासी सेक्टर 2च्या सगळ्या रहिवाशांना सुख, समृद्धी, आनंदी आणि आरोग्य जीवन लाभू दे रे.
होय महाराजा.
आनंदी आनंद होऊ दे रे महाराज.
रामा.
एन्जॉय करायला त्यांचं आरोग्य, आनंदी आनंद लाभू दे रे देवा.
होय महाराजा. चूक बी काय झाली तर माफ करून घे.
हा? काय चूक भूल झाली असेल तर कृष्णा माफ कर रे महाराजा.
होय महाराजा.